सुप्रभात मित्रांनो, सकाळचे आता ऑलमोस्ट वाजलेले आहेत सिक्स फॉर्टी फाय आणि आता आमची भंडारदरा राईड, आमच्या भंडारदरा राईडला आता सुरुवात होते आणि माझ्या पाठी सर्व रायडर्स आलेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले आहेत. आणि इथून ठाण्याला आता माजीवाडाला आम्ही आहोत मॅकडॉनल्ड्सच्या समोर आणि आता इथून आम्ही राईड करणार आहोत भंडारदराच्या दिशेने. तर चला आता बाईक्स कोणत्या कोणत्या आल्यात ना त्या मी तुम्हाला दाखवतो. फर्स्ट आहे two fifty K T M adventure. नाव किरण, ओके.
किरण अवसरे.
आपला मोरे घेऊन आलाय Harley Davidson seven fifty street ना, right, correct. Royal Enfield Classic three fifty, S D Adventure, S D Adventure. या साईडला आहे R one five, Meteor three fifty, Classic three fifty, B M W G S three ten, N S two hundred, Activa, Lord Activa. त्याचसोबत आहे अपाचे, किती आहे? One sixty, okay. या साईडला <laughs> नाही, ओके, ही नाही का? मी म्हणलं दोन दोन ॲक्टिवा कोण घेऊन आलं. स्क्रॅम, एम के वाय स्क्रॅम लेके आए, अरे वा, व्हेरी नाईस. जिक्सर रोहितची ह्या साईडला आहे one twenty five Xtreme, Avenger आपली नाही ना ही? Okay. S D Adventure, Himalayan four fifty. या साईडला आहे ड्यूक, बाबा आपला लडाखचा मेंबर, बाबा हे बघा, बाप रे,
विंडशील्ड बघ, थोडस ठीक आहे.
ओ my God, लडाखच्या मेमरीज एकाच पूर्ण विंडशील्डवर कॅप्चर केल्यात भावाने. अं, या साईडला आहे Classic three fifty, Classic three फिफ्टीच आहे ना? हां, ओके. ही कोणती आहे? मिटिओर. त्या साईडला आहे क्लासिक थ्री फिफ्टी. इकडे आहे टी व्ही एस रोनिन, रोनिनच ना? राईट. या साईडला आहे क्लासिक थ्री फिफ्टी. ही बघा, ही कोणती आहे? बुलेट थ्री फिफ्टी आहे बघ, जुनी गाडी आहे एकदम, लॉर्ड बुलेट आहे. एस डी ॲडव्हेंचर, भावाने सेटअप बघा काय केला आहे, एक नंबर. <laughs> जबर भाई, जबरदस्त है हा, एक नंबर, ये मेरे को अच्छा लगा भाई. C B R two fifty भाई, लेजेंडरी बाईक आहे. व्ही स्ट्रोम टू फिफ्टी. या साईडला आहे हायनेस. आपला कुठे आहे भाऊ, कुठे आहे चालक मालक हायनेसचे? विनोद दादा. एन्टॉर्क कुठे आहे? हा, ती बुलेट तुमचीच आहे बरोबर. राईट राईट राईट. सूरज दादा घेऊन आला मिटिओर थ्री फिफ्टी. हाय, आपल्यासोबत छोटी रायडर पण आहे आपली, नेक्स्ट टाइम हिला रेडी कर. Hunter three fifty, Xpulse Hunter three fifty हे दादा चालवत आहेत. या साईडला आहे डॉमिनार, जी मी राईड करणार आहे, विराजची गाडी आहे माझी, माझ्या एस डी ॲडव्हेंचरला आराम दिलाय. आणि या साईडला आहे निखिलची टू फिफ्टी. अजून बऱ्याच गाड्या आहेत ज्या की ब्रेकफास्ट पॉईंटला आणि पुढे आम्हाला जॉईन होणार आहेत. तर चला आता इथून निघूया थेट भंडारदराच्या दिशेने. थोडं ब्रीफिंग वगैरे करूया, रायडर्स लोकांशी थोडं कम्युनिकेशन आपण करूया आणि पुढे राईड कंटिन्यू करूया. कोणाला असं वाटलं की थांबायचं आहे, माझ्या काहीतरी गाडीचा प्रॉब्लेम झाला, काय एमर्जन्सी आली, काही प्रॉब्लेम झाला, ग्रुपमध्ये मी कॉन्टॅक्ट नंबर टाकले आहेत मॅनेजमेंट मॅनेजमेंट टीमचे. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, रोहितला कॉन्टॅक्ट करू शकता, प्रसादला करू शकता, निखिल आहे, परत त्याचसोबत अजून आपला मयूर आहे, त्याच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सुप्रभात मंडळी, आपल्या फायनली भंडारदरा राईडला सुरुवात झालेली आहे आणि जवळजवळ फिफ्टी फिफ्टी नाही सिक्स्टी फाय मेंबर्स घेऊन आपण जात आहोत भंडारदऱ्याला. भाई साहब, महाबळेश्वरला चाळीस लोक घेऊन गेलेलो आणि आता तब्बल ऑलमोस्ट सत्तरचा काउंट टेकणार होता. शंभर बुकिंग्स पण झाल्या असत्या, एवढा जबरदस्त प्रतिसाद आपल्या या राईडला आलेला. चला आता इथून ब्रेकफास्ट पॉईंट आहे ना श्री दत्त, तो मला तीस किलोमीटरवर दाखवतोय. भाई जबरदस्त यार, खूप पॉझिटिव्ह वाईबने सुरुवात झाली, एवढे सर्व रायडर्स जॉईन झाले, खूप चांगलं वाटलं यार. बापरे, सकाळीच सकाळी ट्रॅफिक बघा. हे असं ट्रॅफिक असलं ना की काय यार, सर्व डंपर आहेत. ह्या रोडवरून जायचं म्हणजे ना हात लफडा आहे. भाई पॉल्युशन किती झालंय यार मुंबईमध्ये पूर्ण. आहे बघा, हे धुकं नाही आहे, हे सगळं पॉल्युशन आहे. हळूहळू मुंबईची दिल्ली होणार वाटतं. आपला हितेश बघा, S D adventure. S D adventure मी खूप मिस करतोय यार भाई, कारण या अशा खड्ड्यांमध्ये ना भाई जबरदस्त आहे. आणि तो चालवतोय एस डी ॲडव्हेंचर, त्याची सुद्धा व्हाईट कलर सेम आहे, सेम माझा मॉडेल आहे. आणि मी चालवतो डॉमिनार. हा बघा, हा बघा, हा बघा, ह्याला बोलतात ॲडव्हेंचर बाईकचे बेनिफिट बघा. रस्ता बनवते स्वतः ती, पण काही बोला डॉमिनारला पिकअप एक नंबर आहे यार. म्हणजे भाई असं वाटतं की बाबा चारशे सी सी गाडी चालवतोय भाई, फोर्टी बी एच पीची पॉवर आहे, ती गाडी काय पळते यार, एक नंबर. ते इंजिन पण आता पहिल्यापेक्षा रिफाईन वाटतंय, कारण जे जुनं इंजिन मी जे चालवलेलं ना डॉमिनारचं, त्यात थोडेसे हलके मला व्हायब्रेशन जाणवत होते, पण हिच्यात आहे ना व्हायब्रेशन एकदम निंबल आहेत. आणि मस्त सहाव्या गिअरवरती तुम्ही मस्तपैकी वन फॉर्टीला पण इझिली तुम्ही क्रूज करू शकता या गाडीवर. चला भूक लागली आहे यार, आता हॉटेल श्री दत्तमध्ये मस्तपैकी नाश्ता करूया. मिसळपाव, कांदे पोहे, त्याचसोबत इडली वडा. भाई मल्टिपल ऑप्शन ठेवलेत आपण रायडर्स लोकांना. खावा त्याच्या मायला, रायडर लोकांना कुठलीच कमी पडली नाही पाहिजे, क्वालिटीवर कॉम्प्रोमाइज नाही. सगळीकडे काम चालू आहे आणि डायव्हर्शन करून ठेवलेत. हे बघ पूर्ण डोंगरच पोखरलाय रे या लोकांनी. रॉंग वे भाई, रॉंग वे तर एकदम इंडियामध्ये कॉमन आहे एकदम. अ बाबा राईटनेच चाल बाबा तू. हे बघ, हे बघ, बाप रे, थप्पा डायरेक्ट थप्पाच होईल यार.
तर फायनली आता आपण पोचलो आहोत श्री दत्त स्नॅक्स जवळ आणि आता आपले सर्व रायडर्स ऑलमोस्ट आता येत आहेत पाटणा. डॉमिनार काय पळते यार गाडी, एक नंबर पळते यार. फॉर्टी पी एसची पॉवर आणि थर्टी फाय न्यूटन मीटरचा टॉर्क, भाई फील होतो यार की हेवी मशीन चालवतोय, मस्त मजा आली ही गाडी चालवून, पैसा वसूल गाडी आहे ही.
A few moments later.
तर चला नाश्ता वगैरे पण आता झालेला आहे. संदीप दा कसा होता नाश्ता?
मस्त भरपेट झालेला आहे, मजा आली.
चला आम्ही आता सध्या बोलतात ना वॉर्मअप करतोय कोकण राईड साठी.
स्वच्छ झालो.
काय बोलतो बाबा?
मस्त. कोकण राईड तर धमाल होणारच आहे, पण ही राईड मजा देते आम्हाला.
धमाल. <laughs> आपल्या प्रत्येक राईडला आपली माणसं असली की मजाच येणार ना बाबा. चलो चलो निघूया आता श्री दत्त स्नॅक्स वरून आता निघतोय आपण भंडारदऱ्याजवळ. विशाल कसं वाटतंय?
एकदम फुल फायर.
<laughs> हो माय गॉड भाई, बिग शाउट आउट दिलाय भावाने बाबा, विशाल कवैया ऑफिशियल.
राईड करायची ना प्रज्वल सोबत.
चलो ऑल सेट, निघूया. चलो गणपती बाप्पा मोरया. चला निघालो आहोत आता थेट भंडारदराच्या दिशेने. हा मस्त पोटभर नाश्ता केला, मजा आली यार. इडली वडा डोसा सांबार इडली चटणी चटणी. आणि आता इथून मला दाखवतो आहे भंडारदरा फाटा एकशे दहा किलोमीटर. खेचूया, मस्त गाडी खेचूया. आता दोन तास रनिंग दाखवते. I hope की पुढे ट्रॅफिक नाही मिळणार. आणि पॉवर आणि हायवे स्टेबिलिटी चुम्मेश्वरी आहे यार गाडीची या. आणि या रायडिंग मोड सुद्धा आहे त्या गाडीला. Same engine N S four हंड्रेडला सुद्धा आहे. ती तर बाबा रॉकेटसारखी सुटते, कारण त्या गाडीचं लाईट वेट आहे, हिच्यापेक्षा जवळजवळ वीस ते पंचवीस किलो लाईट आहे ती. तर त्याच्यामुळे पॉवर टू वेट रेशो आहे ना त्या गाडीचा एकदम जबरदस्त आहे. शहापूर आता मला इथून पाच किलोमीटर दाखवत आहे. पडघा सोडल्यावरती रस्ते बघा यार, काय एक नंबर रस्ते आहेत यार. म्हणजे लिटरली मी नाईन्टीच्या स्पीडला क्रूज करतोय आणि मला असं वाटतं लिटरली मी पन्नास साठच्या स्पीडला क्रूज करतोय. आणि ही गाडी पण इतकी स्टेबल गाडी आहे ना यार, म्हणजे हायवेचा बादशाह आहे हा, हायवेचा बादशाह या सेगमेंटमध्ये आणि या प्राइस रेंजमध्ये. शेवटी हमारा बजाज मेड इन इंडिया. साईबाबांच्या पालख्या जात आहेत बघा शिर्डीला, पदयात्री चालतायत शिर्डीच्या दिशेने आणि आम्ही बाईक राईड करतोय भंडारदराच्या दिशेने. शंभरच्या वर पण एवढी स्टेबल राहते ना ही गाडी यार. विथ पिलियन आहे मी, विशाल सारखा माणूस माझ्या पाठी आहे एकदम भरभक्कम, तरी पण गाडी मस्त एकशे वीस ला वगैरे क्रूज करतोय मी. शंभर क्रॉस तर इझिली होते यार गाडी, इझी पिझी आहे यासाठी, या गाडीसाठी शंभर क्रॉस. आता थोडा तुम्हाला विंड नॉईस येत असेल, थोडा मॅनेज करून घ्या.
धरली र आज धरली र धरली र आज धरली र मी शिर्डी गावाची वाट र, माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र, माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र. कसारा घाटात आता आपण पोचलो आहे. ह्या घाटाचं एक वैशिष्ट्य काय माहित आहे, टू वे घाट आहे हा. म्हणजे जाणाऱ्या गाड्या एका साईडने आणि येणाऱ्या गाड्या एका साईडने, त्यामुळे एकदम सेफेस्ट घाट आहे. जास्त स्ट्रगल करावा लागत नाही समोरून. हे बघा, तरी पण असे येडे लोक येतात समोरून, काय बोलणार आता. याला हे लोक सुधारणार नाहीत कधी, रॉंग वे येणारे. अरे घाट आहे यार, घाटात तरी डिसिप्लिन पाळा. हो का, आता अचानक समोरून कोण आला तर हा काय करेल? स्वतःचा नाही दुसऱ्याचा तरी विचार करा ना यार. ह्या घाटात आहे ना एक अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेली विहीर आहे, अशी घुमटाकार आकाराची विहीर आहे, बघण्यासारखी आहे ती. कधी आलात ना तर नक्की त्या विहिरीला भेट द्या. कशी बनवलेली तेव्हाच्या काळात ती तुम्हाला पाहायला मिळाल. आता मला दाखवायला मिळाली ना तर मी तुम्हाला दाखवतो ती. हे बघा, हे बघा पाणी काढते बघा, घुमटाकार दिसली विहीर, हे बघा. कधी आलात ना या घाटात तर नक्की त्या विहिरीला भेट द्या. भाई अशी प्रवास करायची मजा पण काहीतरी वेगळीच आहे. हे बघा, फुल हवेशीर, फुल हवेशीर भाई, हवा खात जात आहेत मस्त. इंगळे, इंगळे राईट.
तुम्हीच प्रज्वल आहे?
येस, मीच प्रज्वल आहे. नाही, ही माझ्या मित्राची गाडी घेऊन आलोय मी, मीच प्रज्वल आहे.
आम्ही एस बी ॲडव्हेंचर बघतोय.
अच्छा ओके ओके. नाही ती गाडी घरी ठेवली आहे, ती घेऊन आलो. आपली गाडी कुठे आहे? ती आहे. अच्छा तिकडे लावलाय. किती वाजता आलात तुम्ही?
आम्ही झाले तरी अर्धा तास झाला.
अर्धा तास झाला ना, बरोबर आलात मग टायमात. चलो आले आले सगळे ऑलमोस्ट. भंडारदरा इथून पंचवीस किलोमीटर दाखवतोय. हा प्रभू बोल. कमानीच्या इथून राईट लागेल, तो राईट घ्यायचा आहे, ठीक आहे. मी पुढे जातो यांना घेऊन. चला तर आता भंडारदरा इथून पंचवीस किलोमीटर दाखवतोय बरोबर कमानीच्या इथून. आणि रस्ते पण बऱ्यापैकी क्लिअर आहेत, कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, एवढा काय प्रॉब्लेम नाही आहे. हा, अरे मस्त आहे रे पुढे रस्ता बा प्रभू, काय भारी आहे यार.
जबरदस्त. चला, चला, रस्ते चांगले आहेत यार, मला वाटलेलं खराब असतील पण ठीक आहे, ओके. फुल कॉन्क्रीटचे रस्ते आहेत. आता एकदम आतले गावातले काय कसे आहेत काय माहिती. आता सुंदर असा एक घाट पाठी सोडला मी आणि पूर्ण घाटात कॉन्क्रीटचे रस्ते आहेत. मला असं वाटलेलं खरंच घाट पण पुढे पण ऑफ रोड मिळेल, अजिबात नाही, अजिबात नाही. खूप चांगले रस्ते आहेत. आणि इथून आता अमृतेश्वर मंदिर मला चाळीस किलोमीटर दाखवतंय. रायडर्स लोकांना अजून काय पाहिजे असतं? असे सुंदर सुंदर नजारे, असे सुंदर सुंदर चांगले चांगले खड्डे विरहित रस्ते, सुंदर अशी पॉवरफुल बाईक, बस आणि ही वाईब्स, हेच पाहिजे असतं आम्हाला. म्हणून आम्ही दोनशे दोनशे किलोमीटर फक्त चाय पिण्यासाठी जातो बाईक घेऊन. जे बाईक एन्थुझियास्ट आहेत ना ते हे खूप रिलेट करतील माझं बोलणं. भंडारदरा दहा किलोमीटर आहे, कळसुबाई एक किलोमीटर, संगमनेर नव्वद किलोमीटर. पाठी एक चेकपोस्ट होता, तर तिकडे तुमच्या बाईकचा नंबर घेतला जातो आणि बाईकचे पंचवीस रुपये आणि माणशी तीस रुपये घेतले जातात. मगच तुम्हाला आतमध्ये सोडतो. आणि तुम्ही जर प्लास्टिकची बॉटल घेऊन आला असाल की बिसलेरी वगैरे, तर ती जमा केली जाते. आणि जर तुम्हाला प्लास्टिकच्या पाण्याची बॉटल जर तुम्हाला आतमध्ये घेऊन जायची असेल तर तुम्हाला डिपॉझिट जमा करावं लागतं आणि ती जर पाण्याची बॉटल तुम्ही रिटर्न परत आणलात तरच तुम्हाला ते डिपॉझिट रिटर्न मिळतं. तर हे एक मला खूप चांगलं वाटलं इकडचं. पर्यावरणाला चांगलं ठेवायचं असेल तर असे नियम करणं गरजेचं आहे. पण आम्हाला जायचं आहे अमृतेश्वर मंदिराजवळ. माझे अर्धे रायडर्स मी पुढे पाठवलेत, कारण बोललो त्यांना या उन्हात थांबवून काही अर्थ नाही, तर मी सगळ्यांचं पेमेंट करत होतो. हा मयूर बोल. मी आता सगळ्यांचं पेमेंट केलं आहे आणि पुढे निघालोय. तुला एक हे लागेल बघ, चौकी लागेल, तिथे तुला पैसे द्यावे लागतील, पेमेंट करावं लागेल. माणसाचे तीस रुप माणसाचे तीस रुपये आणि बाईकचे पंचवीस रुपये. बाकी सगळ्यांचं मी पेमेंट केलं आहे, फक्त तुझ्या बाईकचं कर, ठीक आहे? ओके, चालेल चालेल, चल. हां, एंटरकॉमचा हा फायदा असतो यार, ब्लूटूथ किंवा एंटरकॉम घेतलात तर तुम्ही कॉलिंगवर अटॅच राहू शकता एकमेकांशी. अमृतेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता बघा भाई, पूर्ण ऑफरोड आहे, पूर्ण खराब रस्ता आहे. आणि या डॉमिनारवरती आहे ना फुल एकदम असे बम्प्स आहेत ना, जाणवत आहेत मस्तपैकी एकदम. हेच आता एस डी असती आणि माझ्या पाठी कोण नसतं, मस्तपैकी एकदम सन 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 करत निघून गेलो असतो. फायनली चांगला रस्ता लागलाय, खराब रस्ते तुडवत आता हा प्रॉपर टार्मॅकचा रस्ता लागलाय. आई शपथ, बेकार रस्ते होते यार पाठी, पण हा थोडा बेटर आहे. आणि अगदी सह्याद्रीच्या कुशीतून मी आता राईड करतोय. ओ हो हो, हा बघा, हा तो फेमस पॉइंट जो खूप फेमस झालेला रील्सवरती, इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती. इथे मस्तपैकी जबरदस्त यार, जबरदस्त. थांब, हे पाठी बघ, पाठी बघ भाई, हार्ट अटॅक देणार आयुष्यात डायरेक्ट झाला असतं जलसमाधी. काय हाय यार हे, दोन्ही साईडला पाणी आणि मध्ये आम्ही. भंडारदरा परिसरातील रतनवाडी गावात वसलेलं अमृतेश्वर मंदिर हे महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन आणि नयनरम्य मंदिरांपैकी एक मानलं जातं. हे मंदिर अंदाजे दहाव्या ते अकराव्या शतकादरम्यान बांधलेलं असल्याचं मानलं जातं. ह्या मंदिराच्या निर्मितीवर हेमाडपंथी स्थापत्यशैलीचा प्रभाव स्पष्ट दिसून येतो. संपूर्ण मंदिर काळ्या दगडात कोरलेलं आहे. दरवाजावर शिल्पांपासून ते सभामंडपातील नक्षीकामापर्यंत प्रत्येक दगड सूक्ष्म कोरीव कलेचा अनोखा नमुना दाखवतो. हे मंदिर भगवान शंकराला समर्पित असून अमृतेश्वर हे नाव शिवाच्या अमृतमय रूपावर पडलेलं आहे. इथली शांतता, वातावरण आणि आध्यात्मिक स्पंदन पर्यटकांना आकर्षित करतं. हे मंदिर भंडारदऱ्यापासून साधारणतः सतरा किलोमीटर अंतरावर आहे. आजूबाजूस हिरवगर्द झाडी, डोंगररांगा आणि भंडारदरा लेकचा निसर्गमय परिसर म्हणजे एकदम स्वर्गीय अनुभव. तर चला, अमृतेश्वर मंदिराचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही जो खड्डे तुडवत आलो ना तो रस्ता आम्ही नाही घेतलाय. गावातले बोलले की इथून राईट मारून जा, हा रस्ता चांगला आहे, हा डायरेक्ट तुम्हाला शेंडी गावात पोचवेल. आणि शेंडी गावातच आपलं हॉटेल आहे की जिथे आपण दुपारचं लंच करणार आहोत. भाई ते अमृतेश्वर मंदिर एवढं सुंदर मंदिर आहे ना, खरंच लिटरली एवढे जबरदस्त डिटेलिंग केली आहेत ना त्या मंदिरावर. कसं बनवलं असेल यार, म्हणजे अजून माझं मन विचार करतंय की भाई कसं बनवलं असेल हे मंदिर पूर्ण. बरोबर आता प्रॉपर सह्याद्रीच्या कुशीतून मी राईड करतोय. पूर्ण फॉरेस्ट एरिया आहे हा आणि समोर बघा अखंड असा विस्तीर्ण पसरलेला सह्याद्री. तर मित्रांनो, आता फायनली समाधान हॉटेलला पोहोचलो आणि आता इथे लंच आहे आमचा. सर्व बायकर्स आलेले आहेत, आतमध्ये बसलेले आहेत आणि रोहितच्या गाडीला घोडे लागलेले आहेत. अरे भाई,
चांगलेच घोडे लागले.
मोटो ब्लॉगिंग सोडल्यावर हे होतं, म्हणून बाबा सांगतोय मोटो ब्लॉगिंग कर.
पैसे नाही देत. इकडे इकडे कंटेंट इकडे साईड साईड स्टँडला साईडला बांधून ठेवलाय. मेन स्टँडला. हे ही ही- थांब थांब थांब, ही टेक्नॉलॉजी काय आहे मी तुम्हाला सांगतो.
अरे ये तो लेटेस्ट न्यूज है.
जेव्हा चैन चालते ना, हा बघा, हा कपड्याला चैन पुसली जाते, म्हणजे तुमची चैन क्लीन होते.
अच्छा,
फक्त तुम्हाला चैन ल्यूब करायचं आहे. पण आपल्या भावाने शोध लावलाय चैन क्लिनिंग कशी करायची ती.
ये ये टेक्नॉलॉजी ये टेक्नॉलॉजी बाहर नहीं जानी चाहिए.
टेक्नॉलॉजी.
भाई, एक दुःख कमी होतं, जे दुसरं दुःख पण आलंय.
बोल. हा.
गाडीला खिळे मारलेत,
अरे भाई, हे काय आहे?
गाडीला खिळे मारलेत, नजर लागते म्हणून.
खरं सांग रोहित, कोणाचं तोंड बघितलेलं सकाळी सकाळी?
काय माहिती, मयूर मयूर सकाळी तर पहिलं मयूरच बघितलं. ते सोड, पेट्रोल लोक इथून भरतात, रोहित इथून भरतोय.
अरे काय नाही भावा, एवढं तुला आयुष्यात सक्सेस मिळो की ह्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट सीसीची गाडी तुझ्याकडे हो.
दोन महिन्यात गाडी म्हणजे तीनशे तीनशे भाई, तिप्पट पण तीनशे, साडेतीनशे काय रे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण फायनली आपल्या कॅम्पिंग लोकेशनला पोहोचलेलो आहे. आणि कॅम्पिंग लोकेशन इतकं सुंदर आहे ना की आपल्या रायडर्सना आहे ना ह्या भंडारदराच्या डॅममध्ये ना उतरण्याचा मोह आवरला नाही. हे बघा भाई, रोहन सरचा फुल एकदम डेव्हिल सर्किट हा. यांचा तर काय भलताच स्वॅग आहे एकदम.
हाँ भाई, एक नंबर लोकेशन है.
कपडे पे कोण पानी में उडी मारता है?
अरे मैं अब सबर नहीं हुआ भाई, सबर नहीं था.
तू काय बोलला, मोह नाही आवडला याला तर काय सम तितर बितर आई दिक्का डालू उडी.
सही है. एम क्या मजा कर रहे हो कि नहीं?
एक नंबर, पानी भी दारू जैसा लग रहा है.
मजा आ रहा है कि नहीं? बस मजा आना चाहिए बस. भाई रायडर्स काय ऐकत नाहीत बा. हा बघा सगळे जलपरे आहेत, जलपरे.
हा गरम करतो पाणी, ताकद आहे त्याच्याकडे.
<laughs> ए, ए पाणी वाढवू नका. ए
पाणी बघ एवढं आहे.
डीप आहे ना
एकदा ते शेलार लावायचे ना बाबा एकदा,
कुठे? <laughs> तो जलपरा आला बा, जलपरा.
त्याला बोलाव ना इकडं.
असा वरवंटा येताना दिसतोय ना तो बा. नारळ नारळ असतो ना. काय लोकेशन आहे यार, एक नंबर. बोल ना बाबा, काय बोलतो?
आता कॅम्पिंगची मजा यायला लागली.
तर आता इव्हनिंग स्नॅकला इकडे आली आहे भेळ. ह्याला काय बोलतात? भेळ भत्ता. हा,
बस एक बस झालं.
भेळ भत्ता, भेळ भत्ता आणि झांगड भत्ता.
भेळ भत्ता आणि चहा.
तर अशा प्रकारे कॅम्प साईडला आम्ही खूप धमाल मजा मस्ती केली, खूप साऱ्या रील्स बनवल्या, रात्री कॅराओके म्युझिकवर मस्तपैकी गाणी एन्जॉय केली. त्याचसोबत आपल्या सर्व मेंबर्सने गरबासुद्धा खेळला. तसेच जेवणाला व्हेज, नॉनव्हेज, बार्बेक्यू आणि अनलिमिटेड फूडचा सुद्धा आम्ही आस्वाद घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे उठून आहे ना आम्ही बोट राईडसुद्धा केली. खरंच ही जी राईड होती ना ती माझ्यासाठी खूपच अविस्मरणीय झाली. तुम्हाला सुद्धा जर माझ्यासोबत अशाच बाईक राईड करायच्या असतील ना तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता तात्पुरता तुमचा मी निरोप घेतो. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. चला आता भेटूया नेक्स्ट राईडला. धन्यवाद.